हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? आशा करते मस्त मजेत आनंदीच असाल. आज सकाळी सकाळी गणपती बाप्पा मोरया. सकाळी चाललेले आहे मी मस्तपैकी. पहाटेचे वाजले 7. छान असं वातावरण आहे. कोल्हापूरमध्ये पाऊस तर पडलेला नाही, पण सकाळचं वातावरण छान आहे. आणि मी आज चालले पंढरपूरला आणि आज खरंच खूप मला छान वाटतंय, कारण की फायनली गौरांची माळ घालायची आहे. खूप दिवस झाले मागे पुढे मागे पुढे चाललेला होतं, त्याच्यामुळे आज आम्ही डिसाईड केलं की जायचं तर जायचंच. तर काल काल ठरवलं होतं. काल मिस्टर साताऱ्याला गेले होते, तिकडून आल्यानंतर आम्ही मग आज म्हणजे सोमवारी पहाटे आम्ही निघालेलो आहोत छान वातावरणात. आणि 7:30च्या दरम्यान, म्हणजे घरातून आम्ही 7 वाजता निघालो, पण 7:30च्या दरम्यान ना गाडी आम्ही थोडीशी थांबवली, कारण की भक्तीला थोडंसं कसं तरी होत होतं. ती गाडीत बसल्यानंतर तिचं चालतंच, उलटं सुलटं कशी पण बसते ती, त्याच्यामुळं ना तिला थोडंसं त्रास होतो. आणि इकडे टोल नाका आहे, पहिला टोल नाका, तिथे आम्ही त्याच्या अगोदरच थोडीशी गाडी थांबवली, थोडंसं व्हिडिओ पण केला, थोडंसं वातावरण कोवळं ऊन आहे ते पण घेतलं आणि छान वाटत होतं. गौरांगचं खूप दिवसापासूनची इच्छा होती की माळ घालायची. 3 वर्ष झाली त्याला मी ना थोडंसं एकादशी धर वगैरे असं करत ना 3 वर्ष झाली. आणि त्याच्यानंतर आज मग माळकरी होणार प्रॉपर. इकडे थोडंसं मी नाश्त्याला थांबलो होतं. भक्तीचं गाडीत बसल्यानंतर कसं तरी व्हायला लागलं म्हटल्यावरती म्हटलं कालचा उपवास पण होता, एकादशी होती आणि आम्ही निघालो द्वादशीला, म्हणजे उपवास कालचा असल्यामुळे आज द्वादशीला मी घरात मी काय बनवलंच नव्हतं. जाता वेळेस नाश्ता करून उपवास सोडू बोलले. आणि इथं आम्ही ना नाश्त्यासाठी थांबलो. जेव्हा जेव्हा आम्ही पंढरपूरला जातो तेव्हा इथेच थांबतो, कारण की नाश्ता इथे छान मिळतो. आणि हॉटेल पण राहण्यासाठी पण हॉटेल खूप मोठं आहे. गाडी पार्किंगचा काही प्रॉब्लेम नाही. इकडे नाश्ता वगैरे आम्ही करून घेतला आणि त्याच्यानंतर मग भक्तीचं थोडंसं डोकं दुखायचं थांबलं. हेही फक्त नाटकं असतात भक्तीला. मम्मीकडे आमच्या जातावेळी जेव्हा जेव्हा प्रवास करतो ना आम्ही, तेव्हा ना तिचं एक गाडीत बसल्यानंतर एक अर्धा पाऊण तास झालं की हिचं सगळं चालू होतं. आणि गाडीत बसल्यानंतर ही अशी बसते. हे बघा. आणि इथे ना आमच्या चौघांच्या व्यतिरिक्त म्हणजे मी आणि मिस्टर पुढे बसतो, गौरांग आणि ती मागे बसते. जेव्हा ती एकदम असं 3-4 माणसं होतात ना, तेव्हा गर्दीत तिला असं नको वाटतं, कारण की तिला जसं बसते ना तशी बसायला येत नाही. त्याच्यामुळे परत आमच्या चौघामध्ये पाचवा माणूस नको, ही एवढीच त्याची एक इच्छा असते. तर इकडे अशी मज्जा करायला मिळत नाही ना. आणि इकडे गौरांगची थोडीशी खेचतायत मिस्टर आणि भक्ती, कारण की आज माळ घालणार आहे ना तो, तर अशी पण तो कधी खातच नाही. 3-4 वर्ष झाली त्याने सोडून दिले, पण तरी पण आज खेचताय, तुला आता हे खाता येणार नाही, तुला आता ते खाता येणार नाही, असं चालू होतं. आणि थोडंसं अंतर गेल्यानंतर पुन्हा मिस्टर सातारा हा प्रवास करून आले होते. सलग 2-3 दिवस त्यांचं रात्रंदिवस ड्रायव्हिंग चालू आहे. म्हणजे विजापूरला गेले, तिथून आले परत सातारा. ते झोप व्यवस्थित होत नव्हती, त्याच्यामुळे इकडे गौरांगनं गाडी घेतली. आणि हे एक चांगलं झालं की गौरांग पण गाडी शिकला, प्रॉपर शिकला. 70 ते 80च्या स्पीडनं गाडी व्यवस्थित चालवत होतो. तर इकडे गौरांगनं गाडी घेतली, नाश्ता वगैरे म्हणजे टोल पास झाल्यानंतर पुढचा टोल यायच्या अगोदर ह्या मधल्या गॅपमध्ये गौरांग थोडीशी गाडी चालवेल आणि मिस्टर इकडे झोप काढतायत. मी कॅमेरा इकडे फिरवल्यानंतर ना त्याने डोळे बंद केले. अगोदर डोळे उघडेच होते, झोप वगैरे गाडीत काय त्यांना कधी येत नाही. तर इकडे थोडंसं गौरांग नाही म्हटलं तरी गौरांगनं ना 40 ते 50 किलोमीटर गाडी चालवली. आणि आम्ही इकडे आता थांबलोय वेटिंगसाठी, रूमच्या वेटिंगसाठी, कारण की मला पाहिजे होती मठामध्ये रूम. मठामध्ये रूम अवेलेबल आहेत, फक्त वेटिंग थोडंसं होतं, कारण की रूम ती खाली करायची होती. आणि इकडे मला ह्याच मठामध्ये, गजानन महाराजांच्या मठामध्येच रूम घ्यायची होती. फायनली आमची रूम वगैरे घेतली, बॅग वगैरे ठेवल्या आणि त्याच्यानंतर जी महत्त्वाची कामं आहेत ना ती पहिला करून घेऊया. इकडे आम्ही थोडंसं फ्रेश वगैरे झालो आणि पहिल्या मजल्यावरतीच रूम भेटली, 12 नंबरची रूम. रूम पण छान आहे. आणि इकडे ना भाडी पण कमी असतं, भाडं एवढं जास्त का नाही, 350, 400. आणि AC वगैरे आहेत ना त्यांचं म्हणजे 900, 950 असं स्टार्ट 350पासून चालू होतं, ते लास्ट आहे 950 रुपये असे रूमचे भाडे आहेत. आणि रूम पण चांगले आहेत. नवीन बिल्डिंग आता बनवलेत ना, त्याच्यामुळं छान आहे सगळं इकडं. आणि वातावरण तर खूप छान असतं, मस्त असतं. हा व्हिडिओ थोडासा मी छोटा बनवते आणि पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इथलं संध्याकाळचं वातावरण आणि गौरांगला माळ वगैरे घालायला जाणार आहे ना ते तुम्हाला दाखवते. तर पुढचा व्हिडिओ पण नक्की बघा, लगेचच अपलोड करीन दोन्ही व्हिडिओ. तो व्हिडिओ दोन्ही व्हिडिओ एकत्र केले असते तर खूप मोठा झाला असता, त्याच्यामुळे मी दोन भाग केलेले आहेत व्हिडिओचे. तर तो व्हिडिओ पण मिस करू नका. आणि आम्ही आता थोडंसं चाललो आहे. मी ना पहिल्यांदा काय केलं माहिती आहे का, रूममध्ये आल्यानंतर पहिल्यांदा अंघोळ केली, कारण की इतकं असं घामानं हे झालं होतं ना. 10:30-11च्या दरम्यान आम्ही पंढरपूरमध्ये पोहोचलो होतो आणि ऊन पण सकाळी होतंच, पाऊस तरी पत्ताच नाही. आणि त्याच्यात म्हणजे पंढरपूर साईडला पाऊस खूप कमी पडतो. आणि हे आहे गजानन महाराजांचं मठ, खूप मोठं, खूप म्हणजे खूपच मोठं. आणि आतमध्ये मंदिर तर अप्रतिम मस्त आहे. आणि इथली स्वच्छता ना खरंच खूप भारी आहे, खूप म्हणजे खूपच छान आहे ना. हे नवीन बांधलेलं गेट आहे. आणि आता ना इथून आम्ही जाणार आहे गौरांगला माळ घालण्यासाठी. तर हे थोडंसं इथला लुक हे बघा, हा पूर्ण दाखवते तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये. मस्त आहे ना. हे आहे मंदिर, इथे महाराजांच्या पादुका वगैरे आहेत. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. लगेच अपलोड करते, तो पण व्हिडिओ मिस करू नका. चला बाय बाय, टाटा.